उद्या आपण सगळे इथं दहा वाजता जमणार आहे. विनंती करतो सगळ्यांना, आता आपण सगळे प्लीज आता शांत थांबा, जरा नीट शिस्तीत पद्धतीने बाहेर एक्झिट मारा. आम्ही सगळे उद्या इथं परत येणार आहे. आता आम्हाला दादांना हॉस्पिटलमध्ये न्यायला लागतंय, त्याच्यामुळे तुमचं कॉर्पोरेशन लागेल आम्हाला. प्लीज जरा शांतने घ्या. आम्ही आता दादाला घेऊन जाणार आहे, उद्या परत सकाळी येणार आहे. तर प्लीज सगळे शांत बसा जरा, नीट सगळ्यांना जरा रस्ता दाखवा, बाहेर कसं जायचं, चेंगराचेंगरी करू नका. खूप इथं लोक एकमेकांना ढकलतात आहेत. महिलांची काळजी घ्या, महिलांना ढकलू नका प्लीज, तेवढं जपून बघा.
आपण नुकतंच हे आवाहन ऐकलेलं आहे कार्यकर्त्यांना केलेलं, ज्या ठिकाणी अजित पवार यांचं पार्थिव पुन्हा एकदा रुग्णालयामध्ये नेलं जाईल आणि उद्या पुन्हा याच ठिकाणी ठेवलं जाणार आहे आणि त्यावेळी सगळ्यांना त्यांचं अंतिम दर्शन घेता येईल असं आवाहन खरं तर पार्थ पवार यांनी केलं. आणि या सगळ्या संदर्भात माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे आपल्यासोबत आहेत. विक्रांत.
सुप्रिया सुळे आधी बोलण्यासाठी तिथं आल्या. सुप्रिया सुळेंनी माईक हातात घेतला आणि त्यांनी कोणालाही अपेक्षित नसलेली गोष्ट त्या म्हणाल्या. त्या म्हणाल्या की आता अजित पवारांचं जे पार्थिव आहे ते घेऊन पुन्हा एकदा रुग्णालयात जायचं. डॉक्टरांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तसं सांगितलं असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. कारण आधी जी माहिती मिळाली होती ती अशी होती की आता संध्याकाळी हे अंत्यदर्शन सुरू झाल्यापासून उद्या सकाळी अंत्यसंस्कार होईपर्यंत म्हणजे सकाळी अकरा वाजेपर्यंत काही तास जे अजित पवारांवर प्रेम करणारे नागरिक आहेत त्यांना अजितदादांचं अंत्यदर्शन घेता येणार होतं. मात्र आता यामुळे असं झालंय की अजितदादांचं अंत्यदर्शन घेण्याची इच्छा असलेले अनेक जण आहेत आणि त्यांना वेळ कमी मिळणार. आता सुप्रिया सुळेंनी जी माहिती दिली ती अशी आहे की उद्या सकाळी दहा वाजल्यापासून पुन्हा अंत्यदर्शन सुरू होईल आणि अकरा वाजता अंत्यसंस्कार केले जातील. त्यामुळे तासभरच वेळ मिळणार. त्यामुळे अजित पवारांचे जे प्रेमी आहेत, अजित पवारांवर प्रेम करणारे सगळे नागरिक, महाराष्ट्रातली जनता जी आत्ता इथं बारामतीमध्ये आहे ते काहीसे आक्रमक सुद्धा झाले. मात्र त्यानंतर पुन्हा पार्थ पवार, जय पवार यांनी त्यांच्याशी संवाद साधला, त्यांना शांत केलेला आहे. आता थोड्या वेळामध्ये अजित पवार यांचं पार्थिव जे आहे ते पुन्हा एकदा रुग्णालयामध्ये नेण्यात येईल. गौरी.
नक्कीच विक्रांत, धन्यवाद या माहितीसाठी. तर आपण बघितलं अजित पवार यांचं जे पार्थिव आहे ते पुन्हा रुग्णालयामध्ये नेलं जाणार आहे आणि उद्या ठीक याच ठिकाणी हे जे पार्थिव आहे अजित पवारांचं ते ठेवलं जाईल आणि उद्या सगळ्यांना त्यांचं अंतिम दर्शन घेता येणार आहे आणि याच प्रांगणामध्ये अजित पवार यांच्यावर उद्या अकरा वाजता अंतिम संस्कार पार पडणार आहेत आणि त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना, अजित पवारांच्या चाहत्यांना आता पार्थ पवार यांनी शांत राखण्याचं आवाहन केलं आहे.